ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जॉनी जॉनी प्ले स्कूलमध्ये सणांची मांदियाळी कार्यक्रम उत्साहात. कबनूर येथील जॉनी जॉनी प्ले स्कूलमध्ये सणांची मांदियाळी हा अनोखा आगळावेगळा उपक्रम उत्साहात पार पडला. यावेळी माजी उपसरपंच सुनील काडाप्पा, विशाल दंडवते, विनायक गुंडकल्ले, किशोर पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.
प्रस्तावना शाळेच्या शिक्षिका गीता भंडारे यांनी केलं, तर पाहुण्यांचं स्वागत शिक्षिका गीता कोष्टी यांनी मांडले. मान्यवरांचा सत्कार संस्थेचे सचिव सूरज कोळी यांनी केला. शाळेतील लहान चिमुकल्यांनी जानेवारी ते डिसेंबर अखेर येणाऱ्या सर्व धर्माच्या सणाची सुबक अशी मांडणी करून जो तो नैवेद्य तयार करून आणला होता. तसेच सणाची माहितीही विद्यार्थी सांगत होते. प्रत्येक सणाचा विशिष्ट पोशाख धारण करून फुले रांगोळी काढून सणाची मांडणी केली होती. या कार्यक्रमाला शिक्षकांसोबत पालकांचा देखील उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. पारंपरिक सण दाखवून एकात्मतेचे दर्शन या कार्यक्रमातून सर्वांना पाहायला मिळालं. प्रमुख पाहुणे सुनील काडाप्पा यांनी असा कार्यक्रम आजपर्यंत कोणत्याही शाळेत पाहायला मिळाला नाही असं प्रतिपादन केलं. यावेळी मुख्याध्यापिका वर्षा कोळी, सहाय्यक शिक्षिका रुपाली पाटील यांच्यासह पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी टिपू सणती, कबनूर.